चाललोय स्वर्गान. हर हर
महादेव.
बोले. किती लोक आहेत टोटल?
माझे नाव ना.
चला पंचकेदार. नमस्कार मंडळी, मी Mohit koli, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja cha koli या युट्यूब चॅनलवरती. मंडळी चाललोय स्वर्गान. येता हो मी स्वर्गान म्हणजे पंचकेदारला चाललोय. पंचकेदारची ट्रिप आहे, पंधरा ते सोळा दिवसांची ट्रिप आहे आणि आज निघतो आम्ही. सगळी पॅकिंग बिकिंग सगळी झालेली आहे, सगळी फॅमिली आलेली आहे. सोरवाला
हॅपी जर्नी सर्वांना, हॅपी जर्नी.
बघा,
शुभयात्रा.
काय चरवणी बिरवणी द्या, काय चरवणी बिरवणी द्या.
थांब हे, सध्या आपल्या डिरक्या खपल्या नो.
हॅपी जर्नी बोल जर्नी. तर चला निघता आता घरशी. आजचा प्रवास या व्हिडिओमध्ये तुम्हाला घरशी ते Haridwar पर्यंत तुम्हाला प्रवास बघायला भेटणार आहे आणि दोन दिवसाचा प्रवास असणार आहे आपल्या गावापासून ते Haridwar पर्यंत. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता गाडीन जेव्हा बसू तेव्हा फुल मजा येणार आहे.
पण जरा वाईटा येते म्हणजे मित्र
अरे असू दे, घे डबल आयल्या भेटू.
परत
हा एक सांगा रेला, गणराज नाखवा एक्सप्लोरर चॅनल आहे, नक्कीच सबस्क्राईब करा दादाच्या चॅनलला आणि लवकरात लवकर एक लाख होऊ दे सबस्क्रायबर आणि लवकरात लवकर प्ले बटन येऊ दे.
हो, आणि मस्तपैकी मोहित कोहलीला पण सपोर्ट करा एकदम भारी.
नाही
नाही नाही नाही, पण आपल्याला येऊ डिस्काउंट देईल काय?
पहिला मोहित कोहलीला प्ले बटन येऊ दे, नंतर आम्ही करू, आम्हाला भेटल तेव्हा भेटल.
नाही नाही नाही.
तर चला मोरया
बोला गणपती बाप्पा. चला आता चाललोय मस्तपैकी पंचकेदारला. बोला हर हर.
महादेव बम.
चला मंडळी, गाडी आलेली आहे आपली बांद्रापर्यंत जावाला. चला मंडळी बाय.
बाई कर एकदा जा मग, जा तुझा.
चला वॉकेट मध्ये येतेच का वॉकेट मध्ये?
तिब तिब भूमी दिदी चालली, तिब भूमी चालली, तिब भूमी तिब.
एक ऋषी बाय.
जय बोल.
जय भोले. सगळी बसली काय?
कवर दे
हा रिटर्न.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जय.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. बम
बोले महादेव बोले महादेव बोले.
बम हर हर भोले की शादी में.
बोला गणपती बाप्पा.
पंचकेदार महाराज की. चला आता डायरेक्ट बँड्राला. आता कोण कोण आहे तुम्हाला दाखवतोय. तुम्ही कुठले?
आम्ही केगाव आवेडा.
के केगाव मधले. आपले ट्रिप प्लॅनर काय बोलणार आज आपले ट्रिप मध्ये किती किती लोक आहेत टोटल?
आपल्या ट्रिप मध्ये चोपन्न लोक आहेत.
चोपन्न लोक आहेत. आणि आपण आता कुठं चाललोय?
आता बांद्र्याला चाललोय आपण.
आप- आपण आता बांद्राला चाललोय.
हा, Haridwar Haridwar पर्यंत.
बांद्र्यावरून अं, कुठ कुठ कुठपर्यंत ट्रेन आहे आपली? Haridwar पर्यंत. म्हणजे आपला प्रवास किती दिवसांचा असणार आहे ट्रेन मध्ये?
तो तो ट्रेन मध्ये दोन दिवसांचा, छत्तीस तासाचा.
दोन दिवसांचा ना? छत्तीस तासाचा. आणि तुम्ही कुठले?
Karanja.
करं करंजाचेच. चला आता कोण कोण आहे तुम्हाला दाखवत आहे. ही आपली फॅमिली आहे, मम्मी आणि भूमिका, विनय काका आणि काकी, हे तर तुम्हाला माहितीच आहेत. जागृती काकी आणि नरेश काका, आपली पवी आत्या आणि मामा झोपला मामा. आपले गावातलेच काका. काय का नाव तुमचा? सिकंदर काका आहे. काकी नाव तुमचा? दीप्ती काकी आहे. तुम्ही कुठले?
होरी.
बोरी. नाव तुमचं नाव?
नंदन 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 चंदन नंदन.
चंदन. अ Karanja. नाव तुझा? भाव्या. सगळ्यांची ओळख करून देते ते. कुठले तुम्ही?
आम्ही बोरीतले.
बोरीचे. नाव तुमचं?
राणे राणे राणे.
राणे. तुमचं नाव?
शीतल राणे.
शीतल राणे. आपल्या गावातल्याच. नाव सांगा तुमचं. नाव सांगा तुमचं, सगळ्यांचं नाव सांगा. प्रगती. तुमचं नाव? चला,
बघा हो, ग्रुपला पाठवलाय.
तो पप्पा आहे आणि बाबा आहे. बाबा नाव सांग तुझा.
सर्वांना आपल्या ग्रुपवर ट्रेनचा पाठवलेला आहे बघा, सीट नंबर प्रत्येकाचा.
अ? अ? रघुनाथ नाखवा. काय काय गीत? तुम्ही कुठल्या?
आपापल्या मोबाईल.
अ गावातलेच? तुमचं नाव? महेश भगत कंपनी.
विलास भगत नावपाडा.
विलास भगत नाव पडा. तुमचं नाव? तुम्ही कुठलं?
नावपाडा.
नाव पडा. चला तुम्ही कुठले?
आम्ही सुरकीच्या पाड्यांचं.
सुरकीचा पड्यांचं. नाव तुमचा?
अमृत कोली.
अमृत कोली. संपदा कोली. हा, तुम्ही कुठले?
Karanja च.
करंजाचेच. नाव तुमचा?
वासुदेव ठाकूर.
वासुदेव ठाकूर. तुमचा कुठलं नाव? तुमचं नाव?
मयुरी ठाकूर.
मयुरी ठाकूर.
काका नाव तुमचा?
सोमनाथ कोहली.
सोमनाथ कोली. ना तुझं नाव सांग. रिया कोली. काकी नाव सांग तुझा. रिद्धी कोली. वेदांती कोली. चला काका नाव तुझा?
हरिश्चंद्र नाखवा.
हरिश्चंद्र नाखवा. हिरो आहे. हिरो तुझं नाव काय?
मदारी.
नाव नाव तो पण नाव नाही, खरा नाव, खरा नाव.
धीरज. धीरज धीरज.
टॉम क्रूज आहे तो.
तुझं नाव?
प्रतीक बोरी.
प्रत्येक. कुठला तू? बोरी.
आता तो आपलाच कर्ज कर.
तुम्ही कुठले?
मी Karanja सुरकीचा बडा.
Karanja सुरकीचा पाडा. तुमचं नाव?
कल्पेश कोहली.
तुमचं नाव?
स्मिता कोहली.
स्मिता कोली. तुम्ही कुठले?
कल्पेश उरण.
उरण.
पेण आमचे सुरकीचा पाडा.
उरण मध्ये कुठले?
हा, होरायझन.
तुमचं नाव?
कल्पेश कल्पेश.
तुमचं नाव?
निलेश गोहिल.
तर पाटची मंडळी.
या माझ्या गुन्हीचा.
आमच्या ताईचा.
काकी तुझं नाव सांग.
नाव सांगा नाव.
नाव
माझे नाव ना कर्जाची सुतार पेणी.
खरं नाव, खरं नाव, खरं नाव सांग, तो पण नाव नाही. फुल कॉमेडी होणार आहे. पहिलेच ब्लॉग मध्ये तुम्हाला समजलं आहे किती कॉमेडी आहे ती. आता पंधरा दिवस किती कॉमेडी असेल का माहिती नाही.
फक्त राग मानून नको घेऊ कॉमेडीचा अर्थाचा अनर्थ काढू नका.
हा बरोबर. नाव सांगा, नाव सांगा सगळ्यांचा. काकी नाव सांग तुझा.
रती नाकवा सांग. तुम्ही बोला.
काकी तुझं नाव?
हर्षदा कोहली.
तुझं नाव सांग काकी.
नाही नाही, काय केलं ना.
काकी उखाणा घेताय तो.
रजनी मॅडम, कैलास कोहली आणि रजनी कोहली. चला सगळ्यांची आता भेट भेट दिली तुम्हाला, भेट करून दिली सगळ्यांची. तर मीच परत हो,
तू पंधरा दिवस थांब, नाही तर तुला आम्हाला संपलं.
तुम्ही हाऊस नाही. चला आता डायरेक्ट आपण बँड्राला भेटू स्टेशनवर. बोला हर हर भोलेनाथ महाराज की, पंचकेदार महाराज की. चला चला पोचलो आता बांद्रा स्टेशनला. आता बॅगी बिगी उतरवतो आणि ट्रेन मध्ये टाकतो सगळा सामान. सगळ्यांची आता गडबड चालली बॅगी उतरवायला. चला आता सगळा सामान काढताव गाडींशी, बॅगी बिगी सगळा, आणि जे काय आपला जेवणाचा सामान आहे ते सगळा काढताव. पोचलोय स्टेशनला, बांद्रा टर्मिनल्स. चला सामान बघा, सामान बघा किती आहे. असं वाटतंय फिरायला नाही रेवाला चाललोय, आवरा सामान आहे.
सगळ्यांची गडबड चालू आहे आता बॅगी बघायला. आपल्या बॅगी मिळल्या नाही? बॅगी मिळल्या नाही आपल्या? हा चला आलोय आता स्टेशनवर आणि चाललोय ट्रेन बघताव कंची आहे ती. बघा भूमिका आहे, पप्पा आहे, मम्मी आहे, सगळ्या बॅगी घेऊन चाललोय. चला सामान घेऊन चाललोय. मला तरी वाटते कुली नंबर थ्री निघल. चला पंचकेदार. शिव हाय कर, हाय शिव हाय.
थांब थांब कर, हाय कर.
चाललो मी रॉकेट मध्ये. येतस तू? येतस?
येतेस रॉकेट मध्ये? चला येते.
येते.
तुला काय ना रॉकेट मधून?
चला बसलोय आता, बसलो आता ट्रेन मध्ये.
काय ना तुला रॉकेट मधून?
सीटा बिटा धरल्या
काय नो दाखवू रॉकेट?
मग
दाखवते दाखवते. युबो युबो कोण युबो?
चला चला आता काही जातो आम्ही Haridwar.
मम्मी.
Haridwar. चला मंडळी, गुड मॉर्निंग. काल मस्त झोपलो, मधीन मधीन उठलेलो. फार रातची एकदम फास्ट ट्रेन चालत होती. तर उठलोय सकाळचं सात वाजून बरोबर आणि आता ब्रश करायला चाललोय. बघा घरचा व्ह्यू बघा. कोणत्या तरी स्टेशन थांबली आता ट्रेन. चला मस्तपैकी आता जेवायला बसलोय. हे बघा भेंडा घरची मस्तपैकी तळून आणलं ना भेंड्याचं, आणि चटणी आणि आलूवड्या दिल्या आयाने. कोणी दिल्या येस आयाने, त्याच खाता होता मस्तपैकी व्ह्यू बघत बघत बाहेरचा. आता पटापट खाऊन घेऊया. चला मंडळी, पोहोचलो आता Haridwar स्टेशनला. सकाळचे वाजलन आठ आणि आता पोहोचलोय आम्ही Haridwar ला. बघा Haridwar, सगळी आपली माणसं उतरली आणि सामान बघा किती आहे. ऐसा वाटतंय नाही काय रेवाला आलोय, फिरायला नाही सर, रेवाला आलोय असं वाटतंय. आणि सगळी माणसं आपली.